आणि बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. अण्णाभाऊ साठे चौका लगत कोसळलंय वडाचं झाड. सुदैवानं कोणतीही जीवितहानी त्या ठिकाणी झालेली नाहीये. अचानक झाड कोसळल्यानं परिसरात मोठा आवाज झालाय. तर वर्दळीच्या ठिकाणी अचानक झाड कोसळल्यानं परिसरात मोठा आवाज झाल्यानं सध्या सगळीकडे गडबड उठली आहे. तर सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान त्या ठिकाणचे अग्निशामक अधिकारी नेमकं काय बोलतायत आणि स्थानिक रहिवासी यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया.
काय सांगाल, किती वर्ष जुनं झाड होतं आणि कशा आठवणी आपल्या या ठिकाणी?
हम यहाँ पे 84 से है. 84 से मेरा पहले वर्कशॉप था, अब मेरा ऑफिस यहाँ पर है. ये कम से कम 50-100 साल का झाड़ पुराना है ये. और ये झाड़ 100 साल का, ये झाड़ कभी अमिताभा की बिल्डिंग पे कभी नहीं टिकता था तो बहुत बड़ी हानि होती थी इसके ऊपर. और झाड़ वो लेफ्ट साइड में जाने से बेनिफिट हो, कभी रोड पे आता था और प्रॉब्लम क्रिएट होता था.
कारण क्या है?
कारण कुछ भी नहीं, ओल्ड होगा इसलिए होगा, बाकी कुछ कारण नहीं. वय झाली होती त्याची.
चालू. नमस्कार, माझं नाव दीपराज रमेश गंगावणे. मी पदमपुरा फायर स्टेशन ड्युटी इन्चार्ज आहे. आम्हाला 17 वाजून 3 मिनिटांनी शेख आसिफ यांच्याकडनं कॉल मिळाला होता की कलेक्टर ऑफिसजवळ अण्णाभाऊ साठे चौकामध्ये एक वडाचं झाड पडलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ रेस्क्यू टेंडरच्या सहाय्याने इथपर्यंत येऊन आम्ही घटनास्थळी पाहणी केली असता जे वडाचं झाड आहे ते आपले शेख हमीद उद्दीन ताबा यांच्या बिल्डिंगवर टेकलेलं आहे. आम्ही घटनास्थळी पाहणी केली असता हे थोडं रिस्की होतं. आजूबाजूला गाड्या होत्या, येणारे रहदारीचा रस्ता होता. तर त्यामुळे आम्ही तात्काळ गार्डन डिपार्टमेंटला कळून त्यांच्या टीम आलेली आहे, शाहरुख वगैरे त्यांची जी टीम आहे त्यांनी पूर्णपणे घटनास्थळी पाहणी करून लवकरात लवकर झाड व्यवस्थितरित्या कोणाचंही नुकसान न करता चांगल्यारीत्या त्यांनी अर्धकाम पूर्ण केलेलं आहे. तसेच हे जे आपले शेख रब्बानी साहेब आहे त्यांच्या मदतीने इथल्या जे पब्लिकने मदत केली आहे व इथं जे बी नुकसान त्यांनी कमीत कमी करण्याचा प्रयत्न केला. नुकसान म्हणजे झालेलंच नाही आहे, व्यवस्थितरित्या पूर्ण झाड तोडलेलं आहे व त्या अनुषंगाने अजूनही काम चालू आहे. तर हे आपल्या टीम फायर
हा जो भाग आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयाचा भाग आहे.
बरोबर.
रोटरी अपलोड वगैरे केला जातं, या ठिकाणी गाड्या वगैरे राहतात, काही गाड्यांचं नुकसान वगैरे काही झालेलं आहे?
नाही नाही, सदर घटनास्थळी पाहत असता कोणत्याही गाडीचं नुकसान झालेलं नाही किंवा कोणालाही मार जखमी वगैरे कोणी नाही आहे. हे व्यवस्थितरित्या गार्डन डिपार्टमेंट आपलं काम करत आहे व व्यवस्थित झाड तोडण्याचं काम चालू आहे इथे.